नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या डोक्यावरचा अथांग आकाशाकडे पाहणार आहोत आणि त्यात दडलेल्या काही गोष्टी उलगडणार आहोत. आपल्या समोर जे साहित्य आहे ते म्हणजे आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला या विषयाची ओळख करून देणारी एक मार्गदर्शिका आहे. रात्रीच्या निरभ्र आकाशात आपल्याला अनेक चांदण्या दिसतात, काही मोठ्या आणि ठळक, तर काही लहान आणि अंधुक, काही लुकलुकतात तर काही स्थिर दिसतात. या सगळ्यांमध्ये नेमका काय फरक आहे? चला याचाच शोध घेऊया.
हो, आणि आकाशात दिसणाऱ्या या सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू म्हणतात. त्यांच्या लुकलुकण्यामागे एक महत्वाचं कारण आहे.
अच्छा.
ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. तारे हे अ, स्वयंप्रकाशित असतात, म्हणजे त्यांना स्वतःचा प्रकाश असतो.
स्वतःचा प्रकाश असतो.
हो. आणि ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो.
म्हणजे हाच तो मुख्य फरक आहे. म्हण मग आपला सूर्य काय आहे? तो तर खूप मोठा आणि तेजस्वी दिसतो आणि तो लुकलुकतही नाही.
इथेच खरी गंमत आहे. सूर्य हा एक ताराच आहे.
काय सांगताय?
हो, तो इतर ताऱ्यांच्या मानाने आपल्या पृथ्वीपासून खूप खूपच जवळ आहे, म्हणून तो आपल्याला मोठा आणि तेजस्वी दिसतो.
अच्छा, जवळ असल्यामुळे?
बरोबर. आणि त्याच्या प्रखर प्रकाशामुळेच आपल्याला दिवसा इतर चांदण्या किंवा तारे दिसत नाहीत.
आणि आपली पृथ्वी, ती एक ग्रह आहे, बरोबर?
अगदी बरोबर. पृथ्वी हा एक ग्रह आहे, तिला सूर्यापासून प्रकाश मिळतो आणि ती स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवतीही फिरते.
यालाच आपण परिभ्रमण म्हणतो?
हो, यालाच पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात.
चला तर मग आपल्या सूर्यमालेची ओळख करून घेऊया. पृथ्वीशिवाय आणखी कोणकोणते ग्रह आहेत?
पृथ्वीशिवाय आणखी सात ग्रह आहेत जे सूर्याभोवती परिभ्रमण करतात. सूर्यापासून त्यांच्या क्रमानुसार त्यांची नावे आहेत बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून.
हम्म.
सूर्य जो एक तारा आहे आणि त्याच्याभोवती फिरणारे हे सर्व ग्रह यांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात.
आणि ते एका ठराविक मार्गावरूनच फिरतात, नाही का?
अगदी. प्रत्येक ग्रह एका ठराविक मार्गावरूनच सूर्याभोवती फिरतो आणि त्या मार्गाला त्या ग्रहाची कक्षा म्हणतात.
म्हणजे सूर्यमालेत फक्त सूर्य आणि हे आठ ग्रहच आहेत का, की अजून काही आहे?
नाही नाही, याशिवायही इतर खगोलीय वस्तूंचा सूर्यमालेत समावेश होतो.
जसं की?
उपग्रह. काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करतात, त्यांना उपग्रह म्हणतात.
आपला चंद्र उदाहरणार्थ.
बरोबर. जसा आपला चंद्र पृथ्वीभोवती फिरतो म्हणून तो पृथ्वीचा उपग्रह आहे.
अच्छा. आणि?
आणि मग आहेत लघुग्रह. मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे.
हो, ॲस्टेरॉइड बेल्ट.
त्यालाच लघुग्रह म्हणतात.
ते सुद्धा सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात.
आणि आपण प्लुटोला विसरलो.
बरोबर. प्लुटोसारख्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत ज्या सूर्याभोवती स्वतंत्रपणे फिरतात. त्यांना आता बटुग्रह म्हणतात.
बटुग्रह म्हणजे तो आता ग्रह नाहीये?
नाही.
ठीक आहे. पण हे सगळं म्हणजे हे सर्व ग्रह, उपग्रह आपापल्या कक्षेत असे शिस्तीत कसे काय फिरत राहतात?
हम्म.
ते एकमेकांवर आदळत का नाहीत किंवा भरकटत का नाहीत?
यामागे खूप मोठी शक्ती काम करते. तिला गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतात.
गुरुत्वाकर्षण.
हो, खगोलीय वस्तूंमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची एक शक्ती असते.
अच्छा.
सूर्याची ग्रहांवर कार्य करणारी गुरुत्वाकर्षण शक्ती आणि ग्रहांची सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती यांच्या एकत्रित परिणामामुळे ग्रह सूर्याभोवती ठराविक कक्षेत फिरत राहतात.
अगदी आपल्या पृथ्वीवर सुद्धा याचा अनुभव येतो नाही का?
कसा?
जसं की झाडावरून गळलेली पाने किंवा फळे किंवा आकाशातून पडणारा पाऊस, या सगळ्या गोष्टी खाली जमिनीवरच येतात.
अगदी बरोबर. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळेच पृथ्वीवरील सर्व वस्तू पृथ्वीवरच राहतात.
हम्म.
एखादी वस्तू कितीही जोरात वर फेकली तरी ती शेवटी जमिनीवरच येऊन पडते.
मग एक प्रश्न आहे. पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण इतके शक्तिशाली असेल तर मग आपण पृथ्वीच्या बाहेर म्हणजे अवकाशात वस्तू कशा पाठवतो?
त्यासाठी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध शक्ती द्यावी लागते.
म्हणजे त्याला ओढून वर न्यावं लागतं.
हो, आणि यासाठी वापरल्या जाणाऱ्या तंत्रज्ञानाला अवकाश प्रक्षेपण तंत्र म्हणतात. ज्याप्रमाणे दिवाळीतला रॉकेट फटाका शक्तिशाली ऊर्जेमुळे वेगाने आकाशात ढकलला जातो, त्याच तत्वावर अग्निबाण म्हणजेच शक्तिशाली रॉकेटचा उपयोग केला जातो.
अगदी तसंच.
यात प्रचंड प्रमाणात इंधन जाळले जाते आणि त्यातून निर्माण होणाऱ्या शक्तीमुळे हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळात नेले जाते.
आणि ह्या क्षेत्रात आपल्या भारतानेही खूप मोठी कामगिरी केली आहे.
हो, नक्कीच. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने अनेक महत्त्वाच्या मोहिमा यशस्वी केल्या आहेत.
चंद्रयानबद्दल बोलूया का?
हो, नक्कीच. चंद्रयान वन बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी चंद्राच्या सखोल अभ्यासासाठी हे मानवरहित यान पाठवले होते.
आणि त्याने काहीतरी महत्वाचा शोध लावला होता, बरोबर?
खूप महत्वाचा. चंद्रावर पाणी असल्याचा सबळ पुरावा दिला होता.
खरंच?
हो, आणि मग मंगलयान.
M O M, Mars Orbiter Mission.
बरोबर. पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावलेले हे यान चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी मंगळाच्या कक्षेत प्रस्थापित झाले.
आणि आत विशेष काय होतं?
विशेष म्हणजे इस्रोने हे यश पहिल्याच प्रयत्नात मिळवले. जगात कोणीही असं केलं नव्हतं.
वा. आणि आपण अंतराळवीरांना विसरून चालणार नाही, राकेश शर्मा.
हो, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर.
त्यांनी अवकाशातून भारताकडे पाहताना एक संदेश पाठवला होता.
कोणता?
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा.
खरंच ही आठवण खूप प्रेरणादायी आहे.
हम्म. याशिवाय कृत्रिम उपग्रहांचा उपयोग शेती, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे
आणि संदेशवहन, मोबाईल, टीव्ही, इंटरनेट.
बरोबर, या सगळ्या गोष्टींसाठी होतं. हे उपग्रह अनेक वर्षांपर्यंत पृथ्वीभोवती फिरत राहू शकतात.
तर आज आपण सूर्य म्हणजे काय, ग्रह तारे यांतील फरक, आपली सूर्यमाला कशी बनली आहे आणि अ, काय म्हणतात त्याला, गुरुत्वाकर्षणाची भूमिका काय आहे, हे सगळं समजून घेतलं.
हो, आणि या सगळ्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. आजपर्यंतच्या संशोधनात शास्त्रज्ञांना पृथ्वीसारखी सजीव सृष्टी असलेला एकही दुसरा ग्रह आढळलेला नाही.
एकही नाही.
एकही नाही. त्यामुळे आपली पृथ्वी हा एक अनमोल ग्रह आहे आणि तिचे पर्यावरण जपणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे.
अगदी खरंय. या चर्चेतून एक विचार मनात येतो जो मूळ साहित्यातही विचारला आहे. कल्पना करा की मंगळ आणि गुरुच्या पट्ट्यातील एक लघुग्रह हं, हो, तिथून निसटला आहे आणि तो पृथ्वीच्या दिशेने वेगाने येत आहे आणि त्याची पृथ्वीशी टक्कर होण्याची शक्यता आहे.
ॲस्टरॉइड बेल्टमधला. बापरे!
तर आज आपण ज्या अवकाश प्रक्षेपण तंत्रज्ञानाबद्दल बोललो, त्याचा वापर करून ही टक्कर टाळण्यासाठी काय उपाय करता येईल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.